खारघर व पनवेलमध्ये फुटपाथवरती रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेल्या अनधिकृत पानटपऱ्या, हातगाड्या, अनधिकृत झोपड्या, वडापावच्या दुकानांवरती खारघर प्रभाग ‘अ’ कार्यालय व पनवेल प्रभाग ‘ड’ कार्यालयाच्या वतीने दिनांक 27 व 28 रोजी आयुक्त श्री गणेश देशमुख यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या वतीने मोठी तोडक कारवाई करण्यात आली. खारघरमधील तळोजा phase, Ranjanpada road, Kharghar metro station अशा विविध ठिकाणी अनधिकृत पानटपऱ्या, झोपड्या, वडापावची दुकाने उभारण्यात आली होती. आयुक्तांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रभाग समिती ‘अ’ चे प्रभाग अधिकारी जितेंद्र मढवी यांनी अतिक्रमण विभागाच्या साहाय्याने तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तामध्ये दिनांक 27 डिसेंबर रोजी तोडक कारवाई केली. यावेळी जेसीबी, डंपरच्या साहाय्याने अनधिकृत 17 पानटपऱ्या, 3 वडापाव दुकाने, 3 हातगाड्या, 4 झोपड्या तोडण्यात आल्या. याचबरोबर प्रभाग ‘ड'चे प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी प्रभाग समिती ‘ड'च्या अतिक्रमण विभागाच्या मदतीने आज दिनांक 28 डिसेंबर रोजी ठाणा नाका, गार्डन हॉटेल परिसर, स्वामी नित्यानंद मार्ग, महापालिका मुख्यालय, नंदनवन कॉम्प्लेक्स जवळ, पनवेल बस स्थानकाबाहेर अतिक्रमण कारवाई करण्यात आली. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अतिक्रमण कारवाईमध्ये 10 अनधिकृत उभारलेल्या पानटपऱ्या, 2 झोपड्यांवरती तोडक कारवाई करण्यात आली होती. संध्याकाळी 5 नंतरही ही कारवाई सुरूच होती. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये जेसीबीच्या साहाय्याने ही तोडक कारवाई करण्यात आली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.